नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे आपला channel S P farming engineer आणि हा चॅनलचा लोगो. आणि याआधी आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. ज्या महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी उपयोगी आहेत त्या योजनांविषयी आपण नेहमी वेळोवेळी माहिती देत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत उपयुक्त अशी माहिती पोहोचवतो. मित्रांनो, चॅनलला दोन प्लेलिस्ट आहेत. एक सोलर पंप, त्यामध्ये आपण महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत सुरू असलेल्या सोलर पंपच्या स्कीमबद्दल माहिती बघू शकता. आणि दुसरी आपली प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये एक विहीर बांधकाम आहे, त्याबद्दल पण आपण थोडीफार माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या विषयाकडे, जो आहे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या वेबसाईट्स, ज्याला आपण शेतकऱ्यांसाठी जीवनदायी अशा योजना सुद्धा म्हणू शकतो. तर अशा एक दोन महत्त्वाच्या वेबसाईट्स मी आज सांगणार आहे, ज्या वेबसाईटवर प्रत्येक शेतकऱ्याचं अकाउंट असायला हवं, प्रत्येक शेतकऱ्यांना त्या अकाउंटला रजिस्ट्रेशन करायला हवं. तर वळूया आजच्या टॉपिककडे. या ठिकाणी आपण बघू शकता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या वेबसाईट किंवा पोर्टल आपण म्हणू शकतो त्यांना, आणि प्रत्येक शेतकऱ्याचं या पोर्टलवर रजिस्ट्रेशन असायला हवं. तर ते कुठले कुठले पोर्टल आहेत, कुठले कुठले वेबसाईट आहेत ते आपण बघूया. तर यामध्ये नंबर एकला आहे महाडीबीटी, महाडीबीटी आणि दुसरी आहे महापोकरा. महापोकरालाच महाराष्ट्रात नानाजी देशमुख कृषी संजीवनी अशा प्रकारे त्या योजनेला नाव दिलेलं आहे. या ठिकाणी मी वेबसाईट दिलेली आहेत. महाडीबीटीचं जे पोर्टल आहे त्याची वेबसाईट आहे H T T P S colon double slash mahadbt maha I T dot G O V dot in slash farmer slash log in log in. मित्रांनो, या लिंकला क्लिक केल्यावर आपण एका वेबसाईटला जाऊ, एका वेब पेजला जाऊ आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं ते आपण बघू थोडक्यात. आणि दुसरी वेबसाईट आहे मित्रांनो महापोकरा, त्याची मी वेबसाईटची जी I D दिलेली आहे H T T P S colon double slash D B T dot mahapokra dot G O V dot in slash. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या दोन वेबसाईट्स, या वेबसाईटमध्ये कुठल्या कुठल्या योजना ज्या शेतकऱ्यांच्या फायद्याच्या आहेत त्या आपण बघणार आहोत. आणि थोडक्यात एक ह्या दोन वेबसाईटमधलं एक कम्पॅरिझन आपण बघणार आहोत की नेमकी कुठल्या वेबसाईटमध्ये कुठली कुठली स्कीम आपण घेऊ शकतो, त्यानंतर सबसिडी वगैरे कशी राहते हे आपण थोडक्यात एक बघूया. तर मित्रांनो, सुरू करूया महाडीबीटी पोर्टलवरून. जर या लिंकला आपण ओपन केलं तर आपण त्या पोर्टलला जाऊ.
बघा, परत या ठिकाणी मी लिंक दिलेली आहे आणि त्याखाली जर या लिंकला आपण क्लिक केलं तर एक अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण बघू शकता की आपले सरकार महाडीबीटी, त्यानंतर शेतकरी योजना या ठिकाणी दिसेल तुम्हाला. आणि या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील तुम्हाला, एक वापरकर्ता I D आणि आधार क्रमांक. मित्रांनो, नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओला बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त या वेबसाईटच्या अंतर्गत महाराष्ट्र शासन कुठल्या कुठल्या योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहे ते बघणार आहोत. तर ही जी लिंक आहे आपण एकदा गुगलला जाऊन चेक करू शकतो. मी नवीन एक वेब पेज ओपन करतो आहे गुगलला आणि सर्च करतो आहे महा D B T farmer log in. ठीक आहे, या टाईपचं तुम्ही सर्च केल्यावर तुम्हाला एक असा ऑप्शन दिसेल. इथे बघू शकता पहिलं ऑप्शन आहे H T T P S colon double slash mahadbt Maha I T dot G O V dot in आणि फार्मर होम इंडेक्स. तर याला क्लिक करायचं. या पहिल्याच लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल एक. तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, एक आहे वापरकर्ता I D वापरून तुम्ही लॉग इन करू शकता आणि दुसरं एक आहे आधार क्रमांक. तर ते कसं करायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओला बघणार आहोत. तर या वेबसाईटबद्दल आपण आधी माहिती घेऊया. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी मी काहीतरी तुम्हाला दहा अकरा पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत. तर महाडीबीटी अंतर्गत कुठल्या कुठल्या योजना येतात ज्या शेतकऱ्यांसाठी फायद्याच्या आहेत, तर त्यामध्ये पहिली आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. प्रत्येक थेंब अधिक पीक असं त्या योजनेला म्हणतात. या अंतर्गत आपल्याला ठिबक सिंचन, त्यानंतर तुषार सिंचन असे घटक घेऊ शकतात. त्यानंतर त्यात पी व्ही सी पाईपसाठी पण काही सबसिडी असते आणि जवळपास या ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनसाठी ऐंशी टक्केपर्यंत सबसिडी उपलब्ध आहे. त्यानंतर मित्रांनो आहे कृषी यांत्रिकीकरण उप अभियान. या अंतर्गत आपल्याला ट्रॅक्टर असेल किंवा पॉवर टिलर असतील किंवा शेती संबंधी ट्रॅक्टरची जी अवजारे आहेत, पेरणी यंत्र असेल किंवा कल्टिवेटर असेल किंवा रोटावेटर असेल, तर अशा प्रकारची आपण उपकरणं त्या यांत्रिकीकरणामधून घेऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के साठ टक्के अशा सबसिडी आहेत. तर ते आपण पुढच्या व्हिडिओला बघू. त्यानंतर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान या अंतर्गत अन्नधान्य, तेलबिया, ऊस व कापूस. तर मित्रांनो या ज्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे या अंतर्गत तुम्हाला वेळोवेळी जेव्हा पेरणीची वेळ असते त्यावेळेस तुम्हाला बी बियाणे उपलब्ध करून दिलं जातं आणि तेव्हा पण तुम्हाला सबसिडी दिल्या जाते. त्यानंतर चार नंबरला आहे मित्रांनो बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. ही योजना मुख्यतः आदिवासी बांधवांसाठी आहे. तर या योजने योजनेअंतर्गत तुम्हाला विहीर अनुदान मिळते, जवळपास अडीच लाखाचं अनुदान मिळते. त्या अंतर्गत तुम्हाला विहीर बांधकाम करून मिळते किंवा मग बोरवेल असेल, इनवेल बोरिंग असेल, त्यानंतर सोलर पॅनलची स्कीम असेल, तर अशी विविध विविध योजना या अंतर्गत राबवल्या जातात. त्यानंतर पाच नंबरला मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. तर मित्रांनो ही योजना एस सी कॅटेगरीसाठी आहे विशेषतः आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला विहीर बांधकाम करून दिले जाते. अडीच लाखाची ती स्कीम आहे विहीर बांधकाम. त्यानंतर तुम्हाला इलेक्ट्रिक कनेक्शनसाठी अकरा हजार रुपये, परत तुम्हाला जर इलेक्ट्रिक मोटर बसवायची असेल तर त्यासाठी पण तुम्हाला जवळपास वीस हजार रुपयाचं अनुदान राहतं. त्यानंतर मित्रांनो एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रम, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजना ज्याला रफ्तार म्हटलं जातं, राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना. तर मित्रांनो ह्या काही थोडक्यात मी योजनांची तुम्हाला नावं सांगितलेली आहे. परत आपण या वेबसाईटला जाऊन सुद्धा बघ चेक करू शकता. हे बघा, या ठिकाणी ज्या योजना मी सांगितल्या आहेत त्या योजना सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. या प्रत्येक योजनेबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती पुढच्या व्हिडिओला घेऊ. हा व्हिडिओ एकदम शॉर्ट ठेवायचा आहे आणि फक्त या दोन वेबसाईटमधलं कंपॅरिझन एक्सप्लेन करायचं आहे म्हणून हा व्हिडिओ आहे. त्यानंतर मित्रांनो आपण खाली बघू शकता दोन नंबरला महापोकरा, महापोकरा आणि महापोकराची वेबसाईट सुद्धा मी दिलेली आहे. तर या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारच्या एका पेजला जाल, तुम्ही बघू शकत असाल. तर या ठिकाणी शेतकरी लॉग इन, त्यानंतर एफ पी ओ गट किंवा अधिकारी, इतर दुवे अशा प्रकारचे तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. तर आपण आता गुगलला सर्च करू. मी नवीन टॅब ओपन करतो आहे आणि मी या ठिकाणी सर्च करतो आहे pocra म्हणून. ठीक आहे, pocra मी सर्च केल्यावर तुम्हाला असं दिसेल एक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, त्याला मी क्लिक करतो आहे. तर हे होम पेज आहे बघा, H T T P S colon double slash D B T dot mahapocra dot G O V dot in. तर या लिंकला मी ओपन करतो आहे. बघा मित्रांनो, एक अशा प्रकारचं वेबसाईट पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला शेतकरीमध्ये गेल्यावर दोन ऑप्शन दिसतील, नवीन नोंदणी आणि अर्जदार लॉग इन. ज्या लोकांचे आधीच रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या लोकांसाठी लॉग इनचं ऑप्शन येईल आणि ज्या लोकांना नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या लोकांसाठी नवीन नोंदणीचं ऑप्शन येईल. तर ती नोंदणी कशी करायची आपण पुढच्या व्हिडिओला बघणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांचे जर गट असतील तर त्यांचे सुद्धा लॉग इन आहे आणि नवीन नोंदणी आहे. हे अधिकारी लोकांसाठी आहे, जे कृषी विभागाचे अधिकारी असतात त्यांच्यासाठी आहे. इतर दुवेमध्ये तुम्हाला काही चार ऑप्शन दिसतील, ते प्रत्येक ऑप्शन आपण नेक्स्ट व्हिडिओला बघणार आहोत. त्यानंतर संपर्क आहे आणि इतर दुवेमध्ये आपण एकदा बघू शकता. या चार प्रकारच्या अशा एक माहिती दिली आहे. तर मित्रांनो pocra अंतर्गत कुठल्या कुठल्या स्कीम येतात ते आपण बघणार आहोत.
बघा, pocra अंतर्गत फळबाग लागवड योजना आहे. त्या अंतर्गत तुम्हाला पेरू, चिकू, संत्रा, मोसंबी अशा प्रकारची फळबाग लागवड करता येईल. त्यात तुम्हाला जवळपास ऐंशी टक्के, नव्वद टक्के, पन्नास टक्के म्हणजे तुमच्या कॅटेगरी वाईज सबसिडी मिळते. परत तुम्हाला सेंद्रिय शेती, सेंद्रिय शेती जर करायची असेल तर त्या अंतर्गत तुम्हाला मार्गदर्शन आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला सबसिडी म्हणजेच अनुदान मिळतं. विहीर पुनर्भरण म्हणजे तुमच्याकडे जर ऑलरेडी विहीर असेल, विहिरीला पाणी राहत नसेल तर तुम्ही विहीर पुनर्भरण करू शकता, म्हणजे पावसाचं पाणी अडवून त्या विहिरीमध्ये मुरवू शकता आणि अशा प्रकारे तुमच्या विहिरीची भूजल पातळी तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर सामुदायिक शेतकरी आहे चार नंबरला, चार ते पाच शेतकरी किंवा जास्त शेतकरी मिळून एका ठिकाणी सामुदायिक सामुदायिकरित्या शेत शेततळे घेऊ शकतात, त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के अनुदान आहे. त्यानंतर मधुमक्षिका पालन आहे, रेशीम उद्योग आहे, त्यानंतर ठिबक व तुषार सिंचन आहे, विहीर पुनर्भरण पण आहे, शेततळे आहे. त्यानंतर ह्या योजना परत परत लिहिल्या गेल्या आहेत, सॉरी. तर अशा प्रकारच्या बऱ्याच. त्यानंतर वानिकी आधारित शेती पद्धत आहे, म्हणजे वृक्ष लागवड तुम्ही तुमच्या शेताच्या बांधावर वृक्ष लागवड करू शकता. त्यामध्ये सागवान असेल, मोहगनी असेल, अशा प्रकारची विविध किंवा निलगिरी असेल, अशा प्रकारच्या वृक्षांची लागवड करू शकता. त्यानंतर संरक्षित शेतीमध्ये तुम्हाला शेडनेट किंवा पॉली हाऊस या प्रकारच्या योजनांची सबसिडी मिळेल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नव नव्वद टक्केपर्यंत अनुदान आहे. त्यानंतर पाणी उपसा साधने व पाईप, त्यामुळे तुम्हाला डिझेल इंजिन किंवा इलेक्ट्रिक मोटार, त्यानंतर पी व्ही सी पाईप या सर्व उपकरणांमध्ये तुम्हाला जवळपास साठ टक्के ऐंशी टक्के अशा प्रकारे सबसिडी मिळू शकते. त्यानंतर जमीन आरोग्य सुधारणे, त्या त्यामध्ये एक नाफेड आहे किंवा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प असेल, त्यानंतर बंदिस्त शेळी पालन असेल किंवा परिसरातील कुक्कुट पालन असेल, या अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत. मित्रांनो, ही जी माहिती आहे ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पी डी एफची लिंक देणार आहे. ती पी डी एफ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करू शकता. परत तुम्ही बघू शकता की खाली बऱ्याच अशा योजनांची लिस्ट दिलेली आहे, रेशीम शेती असेल किंवा संरक्षित शेती असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या ह्या योजना आहेत आणि ह्या अशा दोन वेबसाईट्स आहेत ज्या मी सांगितलेल्या आहेत. एक आहे mahadbt, याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि हे बघा, अशा प्रकारचं पेज असेल. बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी कळत नाहीत, शेतकरी लोकांना, त्यामुळे mahadbt काय आणि pocra काय हे माहीत असायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याचं अकाउंट या वेबसाईटला असायला पाहिजे. हे mahadbt आणि दुसरं आहे pocra. पोखरालाच आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असे म्हणतो. तर ह्या दोन वेबसाईट आहेत, याबद्दल मी तुम्हाला अगदी थोडक्यात माहिती दिली आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला ह्या दोन्ही वेबसाईटवरती, दोन्ही पोर्टलवरती शेतकऱ्यांनी अकाउंट कसं तयार करायचं याबद्दल आपण एक डिटेल व्हिडिओ बघणार आहोत. तर तेव्हापर्यंत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.